नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाटाण्याच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तसेच ह्या पुऱ्या 10 ते 15 दिवस आरामात टिकतात आणि प्रवासासाठी आपण ह्या बनवून नेऊ शकतो. तर त्या कशा बनवायच्या चला तर मग आपण बघूया. वाटाण्याच्या पुऱ्या बनवायला मोठी वाटी मी वाटाणे घेतलेली आहेत. त्यानंतर गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं एखादा चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये वाटाणे टाकलेले आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि 2 ते 3 मिनटं वाटाणे आपल्याला मस्त उकळून घ्यायचे आहे. जास्त शिजवायचे नाही, फक्त ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवा आणि एक वाफ काढून घ्या. प्रवासाकरताच आपण ह्या पुऱ्या बनवू शकतो आणि खाऊ शकतो असं नाही. आपल्याला पाहिजे तेव्हा आपण मस्त आता वाटाण्याचा सीझन आहे आणि मस्त कोवळ्या आणि हिरव्यागार शेंगा बाजारामध्ये विकायला असतात आणि स्वस्तही आहेत. तर अशा वेळेस आपण वाटाणे आणून वेगवेगळ्या रेसिपी करू शकतो, खाऊ शकतो आणि पुऱ्यासुद्धा बनवून खाऊ शकतो. तर आपण जिरे, बडीशेप, लसूण, मिरची जाडसर बारीक केली आहे आणि त्यानंतर आता वाटाणे थंड झाल्यानंतर टाकलेले आहे. आणि हे बारीक करताना तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. वाटताना जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा ओवा, 1 चमचा मीठ, चवीनुसार मीठ घ्या. कोथिंबीर टाकायची आहे, भरपूर कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर आधी धुवून घ्यायची आहे, सुकून घ्यायची आहे आणि मस्त कोरडी कापून याच्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर वाटलेलं वाटण टाकायचं आहे. आता हे सर्व जिन्नस एकजीव करा आणि आवश्यकता असल्यास पाणी टाका किंवा असंच हे मळून घ्या. तर बघा, मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि जसं आपण पुऱ्या करताना उंडा भिजवतो, पीठ मळतो, त्याचप्रमाणे आपल्याला याचा उंडा तयार करायचा आहे. झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे आणि खायला अप्रतिम चवीची आहे, खुसखुशीत आहे. तर पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळून झाल्यानंतर एखादा चमचा याच्यावरती तेल टाकायचं आहे आणि मस्त पीठ मळायचं आहे. त्यानंतर आपण 5 ते 10 मिनटं पीठ मुरायला साईडला ठेवणार आहोत. किंवा तुम्ही लगेचही पुऱ्या करू शकता. तर बघा, पीठ मस्त मळून तयार झालेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या करू. तर तुम्हाला किती मोठ्या पुऱ्या करायच्या आहेत त्याच्यानुसार गोळा तयार करायचा आणि जाडसर पुऱ्या लाटायच्या. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा प्रकारे पुऱ्या लाटायच्या आहेत.
याच पद्धतीनं सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे. आता गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. असं म्हणतात का यामध्ये मीठ टाकल्याने तेल जास्त लागत नाही किंवा तेल जास्त जळत नाही. आपल्या ज्या वस्तू आपण तेलामध्ये तळतो त्या तेलकट होत नाही. आता पुरी मस्त आपल्याला खालची वर करून तळून घ्यायची आहे. मस्त टम पुरी फुगलेली आहे. याच पद्धतीनं आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, कारण आता वाटाण्याचा सीझन आहे आणि वाटाणे खूप स्वस्त आहे. याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. पुऱ्या तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा अशाही खायला खूप चविष्ट लागतात. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन म्हणजेच माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि तुम्ही माझे येणारे व्हिडिओ न मिस करता सहज बघू शकाल. तर अशा प्रकारे पुऱ्या तळायच्या आहेत आणि गरम गरम खायला घ्यायचे आहेत. पुऱ्या मस्त फुगलेल्या आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.